नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अरविंद मासुरकर नामधारी सीड्सतर्फे सर्व शेतकरी बांधवांचे सहर्ष स्वागत करतो. आज आपण आपल्या पंचकृषीतील युवा तडफदार शेतकरी श्री सुनील भाऊ खवास यांच्या शेतामध्ये नामधारी मिरची पंचवीस एकोणपन्नासचा प्लॉट बघत आहोत. तर या व्हेरायटीची आपण सविस्तर माहिती सुनील भाऊकडून जाणूया. सुनील भाऊ नमस्कार, तुमचा परिचय द्या.
नमस्कार. अ, माझे नाव सुनील सदाशिव खवास, राहणार पारडी, तालुका कोही, जिल्हा नागपूर.
तुम्ही नामधारी कंपनीची कुठली व्हेरायटी लावली आहे?
अ, माझ्याकडे पंचवीस बहात्तर पंचवीस एकोणपन्नास ही.
पंचवीस एकोणपन्नास मिरची लावली आहे.
हा, मिरची एकदम छान आहे आणि रोगाला कमी बळी पडते आणि त्यातल्या त्यात हिचे खास क्वालिटी म्हणजे रोगाला कमी बळी पडत असल्याकारणानं खर्च कमी आहे.
कशी वाटली मिरची तुम्हाला ही? एकदम छान आहे. हां हां
माझी लावण जरी उशिरा झाली असली ऑगस्टच्या शेवट शेवट, तरी पण आजच्या कंडिशनमध्ये माझ्या झाडाला कमीत कमी एक ते दीड किलो माल आहे.
हां हं. हं.
याच्या अगोदर एक मी लालचा तोडा केला आहे आणि सध्याची कंडिशन म्हणजे बरी आहे मिरचीची.
हां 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 हां.
आता जर पाहिलं तर अशाही वातावरणामध्ये तग धरणारी मिरची आहे. आणि हो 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 हो
म्हणजे यावर्षी जे थंडी खूप पडली होती या थंडीमध्ये पण या व्हेरायटीने खूप चांगला तग धरला आहे.
खूप चांगलं आणि मला तिची म्हणजे गॅरंटी वाटली.
हां
आणि ही मिरची मी मागच्या वर्षी श्री लुटेजी वडेगावला पाहिली होती.
हं, हं. हां हां
यावर्षी जरी तुमचा म्हणजे मार्केटमध्ये उशिरा आलेला आहे सीट, पण मी तिची वाट पाहिली आणि खरेदी केली.
हां हां
आजच्या आजच्या घडीला जर विचार जर केला तर मी एकदम समाधानी आहे.
हं. हं.
याच्या अगोदर मी खूप मिरच्याच्या व्हेरायट्या पाहिल्या आहेत, पण ही मी व्हेरायटी मला खूप पसंत आली आहे.
हं.
त्यातल्या त्यात एक ते दीड किलोचा हा झाड असूनसुद्धा म्हणजे हा झाड लोळत नाही साहेब, महत्त्वाचा.
हं, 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 हं.
बाकी झाडाचा कसा आहे का पडाची भीती वाटते आणि त्याच्यामुळे पण या झाडाला मला खूप, मी समाधानी शेतकरी आहे.
हं.
हो, समाधानी, एकदम समाधानी आहे व्हेरायटीमध्ये.
समाधानी शेतकरी आहे तुम्ही.
आणि पुढच्या वर्षीसुद्धा हीच व्हेरायटी मला पसंती आहे.
इसा परत एकदा नंबर सांगून द्या ना शेतकरी पण.
हिचा एन एस पंचवीस एकोणपन्नास आहे नामधारी सीटची ही.
Namdhari seeds. एकदा तुम्ही माल दाखवून द्या तुमच्या शेतामधला.
हा बघा, हे बघा, नुसते आहे ना, म्हणजे बघा हा मिरची जी आहे ही आज घडीला एक ते दीड किलो आहे. बारीक मिरचासुद्धा भरपूर आहे याच्यामध्ये आणि सरळ आहे मिरचा, म्हणजे हे बघा कुठंच असा वाक नाही मिरचीला, त्याच्यामुळे फार छान आहे, मला पसंती आहे. मी शेतकऱ्यांना हे सांगू इच्छितो की ह्या ही व्हेरायटी लावून बघा, मला अनुभव आलेला आहे. तुम्हीसुद्धा याचा शेतकऱ्यांना जास्तीत जास्त फायदा होईल हाच विचार करा मिरचीच्या बाबतीत. तर मला ही व्हेरायटी पसंत आहे.
बघा शेतकरी बंधूंनो, सुनील भाऊंनी तुम्हाला सांगितलं आहे का पुढच्या वर्षी तुम्ही ही व्हेरायटी लावून बघा. यांच्या शेतामध्ये बघा मिरच्याही तेवढ्याच आहे, फुलंही तेवढेच आहे आणि इतक्या यावर्षी थंड वातावरणामध्ये सात ते आठ डिग्री तापमानामध्ये सुद्धा हा बाग असा हिरवागार आहे. आणि बघा ते बघा
ही ही बघा,
बघा, सुनील भाऊच्या शेतामध्ये पंचवीस एकोणपन्नासला मिरच्याच मिरच्या. मिरच्या अशा एकदम सरळ आहेत पेन्सिलसारख्या. लालही तशीच, फुलंही तसेच, मिरच्याही तशाच. सुनील भाऊ खवास पारडे यांच्या शेतातून नामधारी पंचवीस एकोणपन्नास. धन्यवाद सुनील भाऊ.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. नमस्कार.